काल मला एक कमेंट आली आणि त्यांनी असं लिहिलं होतं की तुम्ही आंबेडकर आंबेडकर खूप करता, पण तुम्हाला आंबेडकर महत्त्वाचा आहे की देश महत्त्वाचा आहे? तुला एकच सांगतो, तू जो प्रश्न विचारलास तुझ्या त्या प्रश्नावरून तुझी लायकी समजली मला. हे बघ, मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, भगतसिंग, राजगुरू, चंद्रशेखर या सगळ्यांनी घडवलेल्या देशामध्ये राहतो. आणि राहिली गोष्ट आंबेडकरांची, तर आमच्या पूर्वजांनी आणि आमच्या बाबासाहेब आंबेडकरांनी या देशासाठी जेवढं योगदान दिलं आहे ते तुमच्या अवलादीनं दिलं नसणार. त्यामुळे हा प्रश्न मला विचारण्यापेक्षा तू तुझ्या स्वतःलाच विचार की तुला देशावर प्रेम आहे की तुझ्या या फालतू गोष्टीवरती प्रेम आहे. जय भीम.